जय शिवराय मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस पीक विमा खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या दोन जिल्ह्यात शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा आहे. त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चला तर मग आता या संदर्भातली सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पात्र शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पीक विम्याची रक्कम अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या बुलढाणा आणि वाशिम या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यापासून वितरणाला सुरुवात. प्राप्त प्राप्त माहितीनुसार तर बघा, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यापासून वितरणाला सुरुवात. प्राप्त माहितीनुसार खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीपोटी मंजूर झालेला पीक विमा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यात बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. या जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून थेट रक्कम जमा केली जात आहे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे संदेशसुद्धा प्राप्त झालेले आहेत. काढणीपश्चात नुकसानीची सुद्धा रक्कम जमा. सध्या जमा होणारी रक्कम ही प्रामुख्याने काढणीपश्चात म्हणजे पोस्ट हार्वेस्ट लॉस नुकसानीची आहे. यापूर्वी मे दोन हजार पंचवीसमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळाली होती. आता काढणी पश्चात झालेल्या नुकसानीचा परतावा दिला जात आहे. एका शेतकऱ्याच्या खात्यात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री फसल या नावाने सात हजार सहा रुपये जमा झाल्याचे बँक स्टेटमेंटमधून दिसून आलेले आहे. इतर जिल्ह्यांची स्थिती काय? तर बघा, बुलढाणा आणि वाशिम वगळता इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम मंजूर झालेली असली तरी ती अद्याप वितरित झालेली नाही. या जिल्ह्यांना शासनाकडून उर्वरित पूरक अनुदान मिळाल्यानंतर पैसे वितरित केले जातील अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही लवकरच दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. दोन हजार एकवीस आणि बावीसचा थकीत देखील विमा लवकरच मार्गी लागणार. यासोबतच बघा, दोन हजार एकवीस आणि बावीस या वर्षातील जुना थकीत विमा मिळण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे. येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये हा प्रलंबित विमा मार्गी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत अधिकृत माहिती मिळताच ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. बरं, आता शेतकऱ्यांनी काय करावे? तर बघा, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले बँक खाते तपासावे किंवा मोबाईलवर आलेला मेसेज तपासावा. ज्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत त्यांनी एक ते दोन दिवस प्रतीक्षा करावी. त्यानंतर रक्कम जमा न झाल्यास आपल्या बँकेच्या खात्यात किंवा शाखेत जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन चौकशी करावी. सध्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पोर्टलवर ही माहिती अद्ययावत झालेली नाही, त्यामुळे तिथे तपासणी करून उपयोग होणार नाही. शेतकऱ्यांनी थेट आपल्या बँक खात्याची माहिती घ्यावी, कृषी विभागाशी संपर्क साधावा. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.